हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Debtor. Debtorचा मराठीत अर्थ कर्जदार, कर्ज असणारा माणूस, देणेकरी, ऋणको किंवा ऋणी होत आहे. Debtorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The debtor was summoned to appear before the magistrates. दुसरा वाक्य आहे, The debtor pays to the creditor all the debt. तिसरा वाक्य आहे, If the debtor fails to settle a debt, the bank will cover it. चौथा वाक्य आहे, The US is the largest debtor nation in the history of the world.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.